ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंद्रकांत मैंगुरे, शकील पिरजादे, युनुस चाबुकस्वार यांचा धाडस संघटनेच्या वतीनं सत्कार. अतिक्रमणाविरोधात शिवसेना मोर्चा काढणार, चंद्रकांत मैंगुरे यांचा इशारा. मिरजेतील काल जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यालय महापालिकेने पाडले, त्यामध्ये प्रशासनाशी संघर्ष करणाऱ्या सर्व पदाधिकारी यांचा धाडस संघटनेनं सत्कार केला.
मिरज शहरात उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे कार्यालय महापालिकेने पोलीस बंदोबस्तात पाडले. प्रशासनाशी संघर्ष करणाऱ्या शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, अल्पसंख्याक युवा नेते शकील पिरजादे, युनुस चाबुकस्वार तसेच महिला पदाधिकारी यांचा आज मिरजेत धाडस संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मागील 14 वर्षापासून चंद्रकांत मैंगुरे हे शिवसेनेला जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. जागेच्या उतार्यावर शिवसेनेचे नाव देखील आहे, त्यामुळेच त्यांनी कार्यालय उभं केलं होतं. मात्र प्रशासनाने राजकीय दबावाखाली कार्यालय पाडल्याचा आरोप शिवसैनिक करत आहेत. त्या जागेत शिवसेनेचे कार्यालय उभे केले जाणार असून मिरज शहरातील अतिक्रमणाविरोधात शिवसेना मोर्चा काढणार आहे, असा इशारा विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते यांनी दिला. यावेळी धाडस संघटना मोहसिन मुल्ला, शकील पिरजादे, अनिल सातपुते, सूरज डवरी, संदीप पाटील, दिलीप नाईक, संदीप खटावकर, महादेव हुलवान, शकीरा जमादार, सुगंधा माने, सुहाना नदाफ, सरोजनी माळी, मनीषा पाटील, स्नेहल माळी हे उपस्थित होते.
आज सकाळीच मला शरददादा कोळी धाडस संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा मला फोन आला, बाबा चंद्रकांत मैंगुरे म्हणून म्हणजे कोण, जे कडवट शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे एक शिवसेनेचं कार्यालय उभा करत असताना ज्या गद्दारांनी जे आपलं कार्यालय पाडायचा प्रयत्न केला आणि पाडलं आणि जे प्रशासन त्यांच्या पाठीशी जाऊन अतिक्रमण म्हणून आपलं कार्यालय काढलं, हे चुकीचं कृत्य केलं आणि हे सर्वसामान्य जनतेला कळालं. म्हणून या ठिकाणी जे काय माझ्या बरोबर हे सर्व शिवसैनिक आमच्या बरोबर होते त्या सर्व शिवसैनिकाचं प्रथम मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. असंच शिवसेनेच्या पाठीशी राहून आपण शिवसेनेचं नाव मोठं करूया आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या धाडस संघटना पण आमच्या बरोबरीनं आहे असं मी त्यांना विनंती हे म्हणजे आवाहन करतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आहे आणि त्यांनी आमच्या पाठीशी राहू दे एवढंच या ठिकाणी सांगतो.
पुढची भूमिका काय?
आमची चर्चा झालेली आहे. जिल्हाध्यक्ष असू दे, संपर्क प्रमुख नितीनजी बानगुडे पाटील सर असू दे, बाकीचे आमच्या मिरज शहरातील सर्व नेते असू दे, शरददादा कोळी असू दे, यांच्या सर्वांच्याकडनं आमचं चर्चा झालेली आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आपलं शिवसेनेचं जे कार्यालय पाडलेलं आहे त्याच ठिकाणी आपल्या जाग्यावर शिवसेनेचं कार्यालय केलं जाईल.
100% होणार. आणि जसं आपलं कार्यालय पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेनं जसं पाडलेलं आहे त्याच पद्धतीने मिरज शहरातील सर्व अतिक्रमण काढण्याचं काम हे त्यांनी करावं असं मी त्यांना काल पण बोललोय आणि आज पण बोलणार आहे.
काल जे प्रशासनाकडनं शिवसेनामध्ये फूट पाडण्याचं काम करण्यात आला आणि जे घडलं त्याचा आम्ही धाडस सामाजिक संघटना म्हणून तर्फे मी मोहसिन खान सलीम मुल्ला, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष धाडस सामाजिक संघटना याचा जाहीर निषेध करतो. काल जे प्रशासनाचा वापर करून, सत्तेचा गैरवापर करून आमच्या सहकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना, तालुका प्रमुखांना सगळ्यांना जे त्रास देण्याचं काम केलं आहे त्याचा मी एक जाहीर कडकडीत निषेध करतो. आणि सदैव धाडस सामाजिक संघटना माननीय श्री शरददादा कोळी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदैव शिवसेनेसोबत राहू आणि याच्या समर्थनात आम्ही राहू.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.